तर राम राम मंडळी, मी आज एक्सप्लोअर करणार आहे माझं छोटंसं गाव, गावातील काही आगळी वेगळी ठिकाणी आणि माझा गावाबद्दलचा असलेला दृष्टिकोन. तर चला पाहूयात. आमच्या गावातील सुंदर गावची शोभा वाढवणारा भक्कम अशा पुलावरती आणि या पुलावरून तुम्ही पाहू शकता आमच्या गावचा दिसणारा सुंदर असा व्ह्यू.
हे बघा आमच्या गावाकडचं वातावरण, एकच नंबर.
ऋण झुणते गुणगुणते कधी गुंतते हरवते.
आणि हा आहे गावातील काही नवतरुण शिवशंभू प्रेमी यांनी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या स्मारकासाठी उभा केलेलं टेक्स्चर. गनिमी कावाने यावरती लवकरच तुम्हाला आपले महाराज विराजमान झालेले दिसतील. यानंतर मी तुम्हाला दाखवतो आमच्या गावातील दक्षिणमुखी हनुमंत मंदिर.
रघुनंदन रघु रघुनंदन रघुवर सेवन रघुपति छायन. शतयोजन शत शतयोजन शरधि नियोजन शर परिलंघन.
हनुमंतरायांचे दर्शन घेऊन त्यांना एक प्रदक्षिणा घेतली आणि आता आपण पाहूयात नंदी महाराज आणि शंकर महादेव.
जय हो जय हो शंकरा, आदिदेव शंकरा, तेरे जाप के बिना चले ये सांस किस तरह.
देवदर्शन घेतलं आणि मग माझ्या शाळेकडे निघालो. हीच ती शाळा आहे जिने मला आज घडवलं आणि अशा कित्येक मुलांना ती अजूनही घडवत आहे.
शाळेत येते धमाल नुसती, रोज रोज कळतंय नव नव.
वाचन लिहीन विचार करन वाटतंय अगदी हवं हवं.
याहून जास्त कुठं शिकायचं त्या शाळेचं नाव मला सांग.
शाळा पाहून परत येतेवेळी शाळकरी मुलांचा हा एक खेळ कॅमेऱ्यात कैद केला. आणि हा आहे आमच्या गावाला पिण्याचे पाण्याचा स्रोत असलेला आड. यात तुम्ही पाहू शकता घरी पाणी नेण्याची एक डिजिटल पद्धत वापरली जाते. हे आहे गावातील विलक्षण असे पिंपळाचं असलेलं झाड आणि त्याच लगत असलेलं वडाचे झाड. हे आहे माझं छोटंसं गरिबाचं घर. घरी जाऊन दूध बिस्किटने थोडी पोटदक्षिणा केली आणि घरात असलेले लड्डू गोपाल म्हणजेच बालकृष्ण यांचं दर्शन घेऊन मी निघालो शेताकडे.
मेरा फलसफा कंधे पे मेरा बस्ता, चला मैं जहां ले चला मुझे रास्ता, बूंदों पे नहीं गहरे।
शेतात पोहोचताच सीताफळाने माझं welcome केलं. मी त्याचा the end आणि लागलो कामाला.
कष्टाला पर्याय नाही. कष्ट केल्याबिगर भाकर तुकडा कसा मिळन?
कांदे व्हेंटिलेशनवरती सोडले आणि काट्याकुट्याचा रस्ता तुडवत मी निघालो डोंगरावरती. तिथून तुम्ही डोंगरावरचा व्ह्यू पाहू शकता.
असं डोंगलाच्या ठिकाणी गेलाय का? डोंगलाच्या ठिकाणी.
तर हे झालं गावाकडील वातावरण. यानंतर शतपावली करत करत मी गेलो आमच्या मामाच्या इकडे. तिकडे मामा माझ्या आतुरतेने वाट पाहत होते एक महत्त्वाच्या कामासाठी, जे की तुम्हाला पुढं बघल्याच्या नंतर कळलंच. पण तिकडे जाताच समोर मला आमचा बैल दिसला. माझ्या हातात दिसलेला फोन बैलाने पाहिला आणि मला एक सल्ला दिला.
जो कुछ तू कर रहा है ठीक नहीं कर रहा. I don't like this.
त्याचं बोलणं जास्त मनावर न घेता आम्ही दोघेही कामाला लागलो.
तुझ्या ठाई सरावा जीन सार ज्ञान पावलं.
तर हे आहेत मोघे. खातं बी बियाणं पेरण्यासाठी याचा वापर करतात. तर चला आपण पण करूयात पेरणी.
गद्दनंग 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 गद्दनंग.
असलं गाणं ऐकून डायरेक्ट पाऊसच आला. मग काय, आपण दिले बैल सोडून आणि बैल खुश होऊन त्यांच्याही मनात गाणं वाजू लागलं.
अधीर मन झाले मधुर घन आले,
बैलांना त्यांच्या फॅमिलीत सोडलं. म्हणलं आता आपण रिकामा बसण्यापेक्षा आपण पण काहीतरी उद्योग केला पाहिजे. मग काय, फाईव्ह जीच्या स्पीडने कामाला लागलो. इतक्यातच एक नॅचरल सेल्फी स्टँड सापडलं.
Tecnologia.
जलद गतीने परिस्थितीप्रमाणे त्याचा सेटअप लावला.
हम लोगों ने गरीबी देखी है।
ओढ लावती अशी जीवाला गावाकडची माती, साद घालती पुन्हा नव्याने ती रक्ताची नाती.
तर अशा प्रकारे आपलं सर्व काम झालेलं आहे आणि आता आपण रिटर्न चाललेलो आहेत गावाकडे. तर आता तुम्हाला दाखवतो आमच्या गावाचा टॉपवरून दिसणारा व्ह्यू.
गोरी तेरा Gaon बड़ा प्यारा, मैं तो गया मारा आके यहाँ रे.
तर मंडळी, या व्हिडिओच्या माध्यमातून मी माझा गावाबद्दलचा दृष्टिकोन आणि माझा एक विचार मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मला वाटतंय की हे तुम्हाला नक्कीच आवडलं असेल. तर व्हिडिओत सांगितल्याप्रमाणे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांचं स्मारक उभं राहिलेलं आहे. कर्म केले, यश आले, पण हे यश इतक्या सहजरीतीनं आलेलं नाही आहे. तर मी तुम्हाला दाखवू इच्छितो यामागील थोडासा नवतरुणांचा संघर्ष. तोफ लावून महाराजांच्या स्मारकाचं स्वागत केलं. वेळ झालेली होती सव्वीस जुलै, रात्रीचे अडीच आणि महाराजांचे स्मारक हे गावात पोहोचले होते. तर त्याच पाठोपाठ आले होते धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज शौर्य प्रतिष्ठानचे अध्यक्ष माननीय बाळराजा आवारे पाटील. महाराष्ट्रात थोर पुरुषांचे स्मारक उभं करण्याचा एक विचार त्यांनी हाती घेतला आहे आणि त्याचसाठी ते आमच्याही गावात आले होते. या पहाटे साडेचारच्या सुमारास महाराजांचे स्मारक हे उभा केलेल्या बुरुजावरती आरूढ केले आणि नंतर महाराजांना पुष्पहार अर्पण करून उपस्थित असलेल्या गावकरी मंडळीचा एक ग्रुप फोटो घेतला आणि नंतर सुरू झाला गावकऱ्यांचा आनंदोत्सव आणि जल्लोष.
उजळली ती सोनेरी पहाट आणि गावाला लाभलं एक नवीन ऊर्जा स्रोत, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज चौक, शिंगणवाडी.
जेणे धर्म जितविलाची बळी, तो संभाजी जाण नवाळी. कावतरला जयाची आकुळी, तया छत्रपतीची आचरण कमळी, साष्टांग नमन करीतसो.